सन 2025-26च्या चालू गळीत हंगामात बिद्री साखर कारखान्यानं तब्बल 10 लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय. या उद्दिष्टपूर्तीसाठी सर्व ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासद, कामगार, कारखाना व्यवस्थापनानं एक दिलानं सहकार्य करावं असं आवाहन कारखान्याचे अध्यक्ष के. पी. पाटील यांनी केलं. कारखान्याच्या बॉयलर अग्निप्रदीपन शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. बिद्री साखर कारखान्याचा गळीत हंगाम आणि डिस्टिलरी प्रकल्पाच्या चौथ्या बॉयलरचा अग्निप्रदीपन समारंभ पार पडला. अध्यक्ष के. पी. पाटील, मायादेवी पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजा करून बॉयलर अग्निप्रदीपन करण्यात आला. महाराष्ट्रातील सहकारी साखर उद्योगासमोर उत्पादनातील अनिश्चितता, आर्थिक बोजा, बाजारपेठेतील अस्थिरता आणि ऊसतोडणी मजुरांचा तुटवडा ही मोठी आव्हानं आहेत. त्यातच अवेळी पडणारा पाऊस आणि ऊस लागवडीतील घट यामुळं साखर उत्पादनात चढ उतार होत आहेत. याशिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील साखरेच्या किमतीत अस्थिरता असल्यानं निर्यात घटली आहे. या हंगामात ऊस उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र बिद्री सर्वाधिक ऊस दर देणारच असून त्यासाठी पिकवलेला सर्व ऊस कारखान्याकडे गळितासाठी पाठवावा असं आवाहन के. पी. पाटील यांनी केलं. कार्यक्रमाला उपाध्यक्ष मनोज फराकटे, कार्यकारी संचालक के. एस. चौगले, प्रवीणसिंह पाटील, सुनीलराज सूर्यवंशी, धनाजीराव देसाई, राजेंद्र पाटील, पंडितराव केणे, उमेश भोईटे, मधुकर देसाई, सत्यजित जाधव, राहुल देसाई, राजेंद्र मोरे, राजेंद्र भाटले, फत्तेसिंग पाटील, भूषण पाटील, जीवन पाटील, व्यवस्थापकीय संचालक RD Desai यांच्यासह सभासद, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.